SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
यशवंत विकास आघाडी तथा शिवसेनेचे नेते माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह_यादव यांच्या प्रयत्नानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कराडच्या विकास कामांसाठी भरघोस निधीची भेट दिली असून त्या अनुषंगानं आज रोजी सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कणसे यांच्या उपस्थितीत माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह_यादव यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधला असून कराडकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असणारी भुयारी गटार योजना व शहरासह वाढीव भागाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अद्ययावतीकरणासाठी सुमारे एकशे साठ कोटींचा निधी राज्य नगरोत्थान महाअभियानातून मंजूर करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर स्पॉट न्यूजच्या माध्यमातून विचारलेल्या प्रश्नांवर राजेंद्रसिंह_यादव यांनी उत्तर देताना म्हटलंय की कराड जिल्हा व्हावा ही सर्व कराडकरांची इच्छा आहे. पाहूया यावेळी आणखी काय म्हणालेत राजेंद्रसिंह_यादव सविस्तरपणे.
आज या ठिकाणी जो कराड शहरासाठी माननीय आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, आमचे बंधुतुल्य मित्र शरदजी कणसे यांनी जो या कराड शहरासाठी भरीव असा दोनशे नऊ कोटीचा जो निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्वांचे मी या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. अनेक वर्ष पन्नास वर्षापासून ह्या योजना होत्या, आदरणीय पी डी साहेबांनी ह्या योजना चालू केल्या होत्या, परंतु प्रत्येक गोष्टीला एक काळ असतो आणि त्या काळानंतर त्या आउटडेटेड होत जातात की ही यंत्रणा आहे, हे टेक्निकल ह्या गोष्टी आहेत सगळ्या. आज कराड शहराच्या दृष्टिकोनातून वाढतं नागरिकीकरण, वाढती हद्दवाढ ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ध्यानात घेता ह्या योजनांचं पुनर्जीवीकरण होणं अत्यंत काळाची गरज होती. आणि माननीय मुख्यमंत्री असतील, आज आमचे सहकारी अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, राज्य शासन असेल, या सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या ठिकाणी मी आभार मानेन. कारण कराड शहर हे अत्यंत महत्त्वाचं असलेलं गाव आहे आणि आज हे गाव कात टाकण्याच्या दृष्टिकोनातनं गरजेचं आहे. आज वाढतं शहरीकरण जे आहे त्या शहरीकरणाच्या दृष्टिकोनातून फेज टूच्या दृष्टिकोनातून एक स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून कराड शहर आज जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या योजनांच्या निमित्ताने त्याची सुरुवात झाली. आज पुनश्च या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं मॉडेल प्रोजेक्ट ह्या ड्रेनेजचं आणि पाणी पुरवठ्याच्या या ठिकाणी होणार आहे. या संदर्भामध्ये पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे आभार मानतो, शरदजी कणसे यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेहरबान, एक प्रश्न आहे. आता हे तुम्ही म्हणजे पन्नास वर्षानंतर कराड कात टाकत आहे किंवा फेज टू सुरू होत आहे असं म्हणताय, मग याच दृष्टीने एक प्रश्न आहे की कराड जिल्हा व्हावा अशी तुमची इच्छा आहे का आणि त्यासाठी मग तुम्ही प्रयत्न करणार का?
हो, शंभर टक्के कराड जिल्हा व्हावा ही संपूर्ण कराड सर्वसामान्य कराडकरांची इच्छा आहे आणि कराड शहराचा विकास हे आमचं मूळ पहिलं उद्दिष्ट आहे.
अ, अजून एक एक अ, विकासाच्या बाबतीमध्येच अ, विचारायचं होतं. अ, कराडच्या स्टेडियम बाबत सुद्धा कराडकरांमध्ये आत्ता जरा कन्फ्युजन आहे. नक्की जो निधी मिळालेला होता तो निधी मिळणार का, वर्ग होणार का आणि त्या ठिकाणी मोठं अ, आपलं क्रीडा संकुल उभं राहणार का?
मिळणार ना, शंभर टक्के मिळणार. शासन निर्णय आहे, शासनाने डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळे निश्चित मिळणार. त्याबद्दल काय
अ, अशी त्यामध्ये अ, प- काही चर्चा रंगली जाते की दहा दहा लाखानंच हा निधी दिला जाणार आहे.
नाही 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 त्या जी आरमध्ये बघा तुम्ही बारकाईने, टेक्निकली गोष्ट आहेत त्या. त्यामध्ये क्लबिंग होतं, आयटम झाले, आयटमचं क्लबिंग होतं, ते फार टेक्निकली गोष्ट आहे, त्याचा ह्या गोष्टीचा काही संबंध नाही.
आज कराड शहरासाठी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जो एक भरीव निधी हा कराड शहराच्या विकासासाठी दिला आणि त्या संदर्भात आपण आज पत्रकार परिषद घेतली होती, त्यासाठी उपस्थित सर्व पत्रकार तुम्ही मनापासून आभार तर मानलेत, पुन्हा एकदा आभार मानतो. खरं पाहिलं तर कराड शहराचा हा जो काही विषय आहे, ड्रेनेज विभाग आणि पाणी विभाग, हा अत्यंत महत्त्वाचा विषय होता. याला पुनर्जीवन मिळणं अत्यंत गरजेचं होतं आणि हा विषय ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी कराड शहराचे तरुण तडफदार असे आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे जो विषय मांडला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्या विषयाला होकार दिला आणि त्याच वेळेला कराड शहराच्या विकासासाठी शंभर कोटी देईन असा शब्द दिला होता. आपला सर्वांना ज्ञात आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एकदा शब्द दिला की ते परत मागे वळून बघत नाहीत आणि दिलेला शब्द पाळण्यासाठी त्यांनी शंभर कोटी नाही तर दोनशे नऊ कोटी निधी देऊन या कराड शहराच्या विकासासाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला होता, तो आज पूर्ण केलेला आहे. मी या सर्व प्रक्रियेमध्ये अतिशय जवळनं बघितलेला आहे. राजेंद्र यादव यांनी जो पाठपुरावा घेतलेला आहे आणि हा पाठपुरावा करत असताना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी सुद्धा वारंवार त्यांना मदत केलेली आहे. नेहमी यादव हे मुंबईला सी एम साहेबांच्याकडे आल्यानंतर माझ्याकडेही ते नेहमी येत होते आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन यादवांना जेवढ्या चांगल्या पद्धतीनं मदत करता येईल या कराड शहराच्या विकासासाठी, कारण त्यांची तळमळ आम्ही खूप जवळनं बघितलेली आहे. ते माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळं कराड शहराचा विकास होणं हेच एक ध्येय त्यांच्या नेहमी डोक्यामध्ये फिरत असतं. त्यामुळं घेतलेला विषय पूर्ण करण्यासाठी सातत्याने त्यांनी पाठपुरावा केला. मी कराड शहराच्या या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून कराड शहराच्या वतीनं राजेंद्र यादवांचं तर आभार मानतो, त्यांना शुभेच्छाही देतो. पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार मानतो. कारण एवढा मोठा निर्णय खूप वर्षापासून या कराड शहरामध्ये गरजेची गरजेचा विषय होता, तो कोणीसुद्धा आत्तापर्यंत घेतला नव्हता आणि तो घेतल्या क्षणाला पूर्ण झाला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
SPOTNEWS जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.